गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदिम युगापासून आधुनिक युगापर्यंत तेच ऋषी आहेत. जीवन विकासासाठी शिडी बनवणारे अक्षर कामगार आहेत. समाजाच्या मंदिराचे खरे रक्षक आहेत. ते दुसरे कोणी नसून आपल्या सर्वांना ज्ञान आणि सुसंस्कार देणारे गुरु आहेत. म्हणूनच आपल्या समाजात आई-वडिलांनंतरचे स्थान गुरूंना दिले जाते. ज्या मातेने आपल्याला जगाची ओळख करून दिली ती पहिली गुरु. छातीवर लाथा मारून खेळणाऱ्या बालकाला चालायला शिकवणारे वडील दुसरे गुरु. त्यानंतर या जगात कसे वागावे हे शिकवणारे आणि ज्ञान व सुसंस्कार देणारे शिक्षक तिसरे गुरु. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव असे म्हटले आहे. अशा या महान शिक्षक पेशाला प्रतिष्ठा मिळवून देणारे आणि गुरुचे महत्त्व जगाला सांगणारे आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती, दूरदर्शी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन सरकारने शिक्षक दिन म्हणून घोषित केला आहे. दरवर्षी 5 सप्टेंबरला गुरूंना सन्मानित करण्याची संधी दिली जाते. या निमित्ताने आपण गुरुचे महत्त्व आणि शिक्षक दिनाचे वैशिष्ट्य जाणून घेऊया. महान संत कबीरदास म्हणाले होते की, देव आणि गुरु शेजारी उभे असतील तर मी आधी गुरूंना नमस्कार करीन, कारण भगवंत कोण आहे हे सर्वात आधी मला माझ्या गुरूंनीच सांगितले, असे त्यांनी स्पष्ट केले. समाजात गुरुचे स्थान इतके मोठे आहे. गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे तो दूर करणारा. म्हणजेच आपल्यातील अज्ञानाचा पडदा दूर करून ज्ञानाची ज्योत पेटवणारे गुरु होत. अशा गुरूंना देवापेक्षा श्रेष्ठ मानण्याची आपली संस्कृती आहे. तुम्ही कृष्ण, मी अर्जुन, महात्मा गांधी. M. N. Roy यांच्या शब्दांत सांगायचे तर, त्या काळात भारतात असलेल्या धार्मिक आणि आध्यात्मिक पुनरुत्थानाला तात्विक स्तरावर नेणारे सर्वपल्ली हे एक महान विद्वान होते. त्यांना 15 वेळा साहित्यासाठी नोबेल पारितोषिक आणि 11 वेळा शांततेसाठी नोबेल पारितोषिकासाठी नामांकन मिळाले होते. महाभारताच्या काळापासून आपण भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांना गुरु-शिष्य संबंधाचे प्रतीक मानतो. राष्ट्रपिता महात्मा गांधींनी सर्वपल्ली यांना कृष्णाच्या बरोबरीचे मानले. तुम्ही माझे कृष्ण आहात, मी अर्जुन आहे, असे गांधीजी म्हणाले होते. तुम्ही माझे शिक्षक आहात, असे पंडित नेहरू म्हणाले. कदाचित या विधानांमधूनच त्यांच्या वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा करण्याची कल्पना आली असेल. युगपुरुष, ज्ञान महर्षी, आपले सर्वपल्ली. युगपुरुषांवर व्याख्यान देण्यासाठी बोलावले असता युगपुरुषच स्वतः व्याख्यान देण्यासाठी आले, असे हॉवेल यांनी त्यांचे कौतुक केले. सोव्हिएतचे प्रमुख स्टॅलिन म्हणाले की, ते एक असे महर्षी आहेत ज्यांनी माझ्यातील सामान्य माणसाला पाहिले. असे गीताचार्य, प्रवचनकार, युगपुरुष, ज्ञानमहर्षी सर्वपल्ली राधाकृष्णन होते. ते गुरूंसाठी गुरु होते. म्हणूनच त्यांचा वाढदिवस शिक्षक दिन झाला. सर्वपल्ली हे एक असे महान विचारवंत होते ज्यांनी सनातन भारतीय आध्यात्मिक बाबी जगाला थेट, सोप्या आणि स्पष्टपणे सांगितल्या. ते एक असे प्रतिभावंत व्यक्ती होते ज्यांनी हृदय आणि बुद्धीचा समतोल साधला. राधाकृष्णन एक महान लेखक होते ज्यांनी तत्वज्ञानाला साहित्याची गोडी दिली. आधुनिक समाजाला कसा गुरु हवा, गुरु कसा असावा हे त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात स्पष्टपणे सांगितले. त्यांनी चांगल्या आणि वाईट शिक्षकांची वैशिष्ट्येही नमूद केली. हे आहे गुरुचे महत्त्व.
महाभारतातील अरण्यपर्वातील यक्षप्रश्नांमध्ये यक्षाने धर्मराजाला विचारले, माणूस विद्वान कसा बनतो? तेव्हा धर्मराजाने उत्तर दिले, अभ्यासाने आणि गुरूंद्वारे. गुरुची शक्ती इतकी मोठी आहे. अथर्ववेद परंपरेनुसार शिक्षण सुरू करण्यापूर्वी शिष्य सर्वप्रथम आपल्या इष्टदेवतेची प्रार्थना करतो. त्यानंतर तो स्वस्तिनो बृहस्पतिर्ददातु असे म्हणून गुरुचे स्मरण करतो. चाणक्यांच्या हाताने घडवलेली मूर्ती चंद्रगुप्त मौर्य होते. समर्थ रामदासांनी घडवलेली वीर तलवार शिवाजी होते. रामकृष्ण परमहंसांनी दिलेले आध्यात्मिक शिखर विवेकानंद होते. हे सर्व भारतीय गुरु शिष्य शक्तीची उदाहरणे आहेत. आददेवापासून सुरू झालेली गुरुपरंपरा वेदव्यासांच्या काळात समृद्ध झाली आणि भारतीय संस्कृतीमध्ये आजही ती चालू आहे. आपण त्या सर्व गुरूंना वंदन करतो ज्यांनी सनातन धर्माचे परंपरेने रक्षण केले आणि आजच्या मुलांना एका पवित्र नवीन जीवनाचे निर्माते म्हणून घडवण्यासाठी, येणाऱ्या पिढीचे दूत म्हणून तयार करण्यासाठी महान पावले उचलावीत अशी अपेक्षा करतो. सर्व गुरूंना शतशः प्रणाम.